कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
आता हे सांगण्याचं तात्पर्य, आताच्या झालेल्या कार्याच्या बाबतीत आताचे म्हसळा तालुका हिंदू आणि मुस्लिम समाज तो एकत्र वागतो, सहवास वागतो, पिढ्याने पिढ्या चाललंय. आणि ह्या बाकीच्या ह्याच्यातून जे निवेदन आमचे सचिव आणि आमचे हुरजूक हे
समाज पदाधिकारी, सर्व उपस्थित मंडळी, तसेच हिंदू समाजचे तालुका अध्यक्ष, अधिकारी आणि सर्व पत्रकार मित्रो, मी सर्व उपस्थित मंडळी, तुम्हाला माहिती आहे की आजचा उद्देश हेच आहे की त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे की आमचे हजरत मोहम्मद सल्लम त्यांची विटंबना केल्या गेलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरा, जे बदलापूरमध्ये जो प्रकरण घडला आहे त्याचा आम्ही संयुक्त समाज समजले हिंदू मुस्लिम. आणि तिसरा त्याच्यामध्ये आपला कुठला आहे, बांगलादेशमध्ये जिथे अल्पसंख्यावर जो अत्याचार होत आहे, जे मंदिरात तोडले जात आहेत आणि अन्याय होत आहे, त्या संबंधित हिंदू मुस्लिम दोन्ही समाजांनी संयुक्तपणे आम्ही मेमोरंडम दिलेला आहे. हे जो मेमोरंडम आहे, हे मेमोरंडम नाही आहे, हे FIR आहे. हे FIRच्या संबंधित जे आमचे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांची विटंबना केलेली आहे, त्याच्यामुळे ज्या समाजामध्ये आक्रोश झालेला आहे, त्याच्यामध्ये तणाव झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी दंगली होत आहे. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो, त्याच्यानंतर नाशिक असो, नगर असो, बऱ्याच ठिकाणी तेज निर्माण झालेला आहे. ह्या संबंधित आम्ही हे जो मेमोरंडम आहे, FIR दर्ज दाखल करतो आणि विनंती करतो की ह्याचा पाठपुरावा करून जे दोषी आहेत त्याला शासन झाले पाहिजे. जर त्याला शासन झाला नाही तर असे असे भानगडी होत राहणार.
संघटना आणि म्हसळा तालुका मुस्लिम जमात असे दोन आपण एकत्र आज ज्या देशामध्ये आणि काही जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडल्यात त्यासाठी आपण निवेदन सादर करण्याला निवेदन वाचतो. प्रतिमाननीय नामदार मुख्यमंत्री साहेब मुंबई 32, प्रतिमाननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तहसीलदार मार्फत यांच्यात सादर, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. निवेदक म्हसळा तालुका हिंदू संघटना, म्हसळा तालुका मुस्लिम समाज, मुक्काम पोस्ट तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. विषय: बदलापूरमधील दोन लहान मुलींवर केलेले अत्याचार व रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्यावर केलेल्या चुकीच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व अत्याचार करणाऱ्याला फाशी देण्याबाबत. महोदय, आपणास वरील विषयानुसार कळवण्यात येते की बदलापूरमधील दोन लहान मुलींवर अनानुष अत्याचार करून माणुसकीला कालिंबा फासणारे कृत्य अगदी निंदनीय आहे, लांछनास्पद आहे. त्या नराधमास फाशी द्यावी. अशा घटनेचा आम्ही म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज तीव्र निषेध करीत आहोत. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्माचे प्रेषित धर्म मोहम्मद पैगंबर यांच्यावर रामगिरी महाराजांनी चुकीचे वक्तव्य केले आहे. त्यांचे देखील म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज तीव्र निषेध करीत आहे. अशा घटनेमुळे निर्माण झालेली संवेदनशील परिस्थिती लक्षात घेऊन दोषीवर आपण तत्काळ कारवाई करून सामाजिक सलोखा निर्माण करावा, तसेच म्हसळा व मुस्लिम महिला व मुलींच्या सुरक्षेसाठी योग्य निर्णय घ्यावेत, हे आमच्या म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज यांची विनंती आहे. म्हसळा तालुका हिंदू संघटना अध्यक्ष सन्माननीय समीरजी बनकर, सचिव महेश पवार, जमातुल मुस्लिम म्हसळा अध्यक्ष नाजिम मुसद्दीन सुपेद्दीन चोगले, सचिव साजिद हुरजुक. असे एक प्रकारचा मुख्यमंत्र्यांना दुसरं पत्र आहे मोदीजींना. प्रतिमाननीय नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान, भारत सरकार. निवेदक म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज, मुक्काम पोस्ट तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. बांगलादेशी हिंदूंवरील अत्याचार व देवदेवतांचे मंदिर तोडत असल्याबाबत. महोदय, आपणास वरील विषयानुसार विनंतीपूर्वक कळवण्यात येते की अलीकडेच आपल्या शेजारील बांगलादेशात हिंदू लोकांवर, महिलांवर अत्याचार करण्यात आले, त्याचा अनानुष छल करण्यात आला. देवदेवतांचे यांचे मंदिरे देवतांची विटंबना करण्यात आली. याचा आम्ही म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज जाहीर निषेध करीत आहोत. महोदय, आपण संवेदनशील, सहिष्णू, प्रजासरित शासन करते आहात. या बाबीकडे आपण स्वतः जातीने लक्ष घालून त्यांच्यावरील अन्याय दूर करण्यासाठी आपण राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न करावा व त्यातील दोषीवर कारवाई करून हिंदू समाजाला सन्मानपूर्वक भयमुक्त करावे, यासाठी आपण पुढाकार घ्यावा, अशी आमची आपणास अंतःकरणपूर्वक विनंती आहे. या घटनेमुळे निर्माण झालेल्या संवेदनशील परिस्थिती लक्षात घेऊन दोषीवर आपण तत्काळ कारवाई करून सामाजिक सलोखा निर्माण करावा, तसेच महिला व मुलींच्या सुरक्षेसाठी योग्य निर्णय घ्यावा, हे आमच्या म्हसळा तालुका हिंदू संघटना व म्हसळा तालुका मुस्लिम समाज विनंती करत आहे. म्हसळा तालुका हिंदू संघटना अध्यक्ष सन्मान्य समीर बनकर साहेब, महेशजी पवार, जमातुल मुस्लिम म्हसळा अध्यक्ष नाजिम मुसद्दीन चोगले आणि सचिव साजिद हुरजुक. अशा प्रकारचा अर्ज निवेदक आहे. सन्माननीय अध्यक्षांना विनंती करतो की आपण हा अर्ज सुपूर्द करावा. <clears throat>
जे आहे ते एक निवेदन आहे. महंत रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले, या विरोधात निवेदन. प्रति सन्माननीय श्री CP Radhakrishna, महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र राज्य, मुंबई द्वारा मान्य तहसीलदार, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड व पोलीस निरीक्षक, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. महोदय, आम्ही जमातुल मुस्लिमीन म्हसळा तालुका म्हसळ्याचे सर्व पदाधिकारी व सदस्य व संयुक्त समाज तालुका म्हसळा जिल्हा रायगडचे सर्व पदाधिकारी व सदस्य अत्यंत खेदाने हे निवेदन सादर करीत आहोत की सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिकमधील सिन्नरच्या पांचाळे गावामध्ये प्रवचनादरम्यान प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील मौजे पांचाले मध्ये येथे 15 ऑगस्ट रोजी प्रवचन आयोजित केले होते. यावेळी त्यांनी जनतेला उद्देशून बेछूट आणि बेताल वक्तव्य केले व धार्मिक भावना दुखावल्या आहेत. इस्लाममध्ये पैगंबर मोहम्मद यांचे स्थान हे सर्व मुसलमानांसाठी अत्यंत आदरणीय आहे. कोणताही मुसलमान मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी किंवा यांच्या विरुद्ध एकही वादग्रस्त शब्द ऐकू शकत नाही. रामगिरी महाराजांनी जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करण्यासाठी, तणाव वाढविण्यासाठी आणि राष्ट्रीय अखंडतेला धक्का पोचविण्यासाठी हे वक्तव्य केले आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अहमदनगर तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जातीय तणाव निर्माण झाला आहे. आम्ही म्हसळा तालुक्यातील मुस्लिम बांधव त्यांच्या कृत्याचा तीव्र निषेध करतो. आम्ही त्यांच्या अटकेची मागणी करतो आणि त्यांच्या विरोधात दाखल झालेल्या FIRचे समर्थन करतो. तसेच कायद्याच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या विरोधात त्वरित कार्यवाही करण्याची विनंती करतो. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या विरोधात कठोर पावले उचलावीत अशी आमची विनंती आहे. हे निवेदन म्हसळा तालुक्याचे मान्य तहसीलदार साहेब यांच्यामार्फत रायगड जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी यांना पाठविण्यात येत आहे. आम्हाला दृढ विश्वास आहे की आमच्या भावना आणि आमचे म्हणणे सरकार आणि कायद्याच्या प्राधिकरणाकडे पोहोचविण्यात येतील आणि महंत रामगिरी महाराज यांच्यावर तत्काल कारवाई करण्यात येईल. आपले विश्वासू अध्यक्ष व सर्व पदाधिकारी व सदस्य, संयुक्त समाज तालुका म्हसळा जिल्हा रायगड आणि जमातुल मुस्लिमीन म्हसळा तालुका म्हसळा जिल्हा रायगड.
उलटा.
आपण जे तिन्ही निवेदन दिलेले आहे ते आम्हाला मिळाले. सदरची सर्व निवेदनं आणि आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं कार्य तात्काळ केलं जाईल. आपण सर्वांनी शांततामयरित्या हे निवेदन दिलं, त्यासाठी प्रशासनाकडून आपले आभार मानण्यात येत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.